मी आज येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदे विकण्यासाठी आणले होते. माझे कांदे आज 871 रुपये गेले आणि हेच कांदे दिवाळीच्या अगोदर विकले मी, त्यावेळेस 750 मी विकले. म्हणजे बाजारात काही जास्त सुधारणा झालेली नाही. माझी सरकारला एक विनंती आहे की बाजार जे जास्त घ्यायला पाहिजे आणि जे दुष्काळ निधीचे जे पैसे आहे ते सरकारने त्वरित शेतकऱ्याच्या खात्यात जमा केले पाहिजे.
आज 10 दिवसानंतर दीपावली, 10 दिवसानंतर मार्केट सर्वकडे चालू होत आहे. आज 27 तारीख आहे सोमवार, तरी आज मार्केटमध्ये बंद होण्याच्या पहिली आणि आता चालू झाल्यानंतर मार्केटमध्ये 200 ते 300 रुपये सुधार आहे. याला सर्वत्र कारण आहे पाऊस. सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळा जिल्हा सर्वीकडे पावसाने लाल मालचे खूप अतोनात नुकसान झालं आहे. तरी जो बी आता लाल कांदा ओरती शिल्लक असन तो बी शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने माल विकावा, घाई न करता माल न विकू नये. शांततेने माल विकला तर त्याला चांगले बाजारभाव येतील.